नमस्कार मंडळी, मी ललिता आणि मी निघाले होते आज पुण्यामध्ये जायला. तसं जाण्याचं कारण माझं वेगळं होतं, कारण माझी मोठी बहीण खूप वर्षानंतर मला भेटायला येत होती. मी गावाकडे गेल्यानंतर तशी तिची आणि माझी भेट झालेली, पण त्यांचं पुण्यामध्ये थोडंसं काम होतं म्हणून ते कामानिमित्त आले होते. त्यामुळे त्यांना माझ्याकडे यायला वेळ नव्हता, म्हणून मीच निघाले होते त्यांना भेटायला. तसं म्हणून मी रिक्षा बुक केली आणि मी निघाले होते पुण्यात जायला. तसं जाताना खूप सगळं ट्रॅफिक होतं. मला जायचं होतं भोसरी पुणे इथे, कारण तिथे मोठे शोरूम्स वगैरे आहेत आणि मशीन वगैरे त्यांच्या कंपन्या आहेत. तर त्या कंपनीमध्ये आम्हाला जायचं होतं. त्यांचं तसं त्याच कंपनीमध्ये काम होतं. तर जाताना खूप सगळं ट्रॅफिक होतं, त्यामुळे थोडासा वेळ लागला. आणि मी पोहोचले भोसरी इथे. तिथे टाटा मोटर्सचं शोरूम वगैरे दिसतंच आहे. तर इथे कंपन्या वगैरे आहेत एम I D C. तर तिथून मी पुढे निघाले. हा जेवढा एरिया दिसत आहे तो M I D C company आहे. तिकडे खूप सगळ्या पुण्यातल्या सगळ्या कंपनी इकडेच आहेत. तर इथे खूप जण इकडे म्हणून वाहनांची वगैरे ते एम I D सीची वाहने वगैरे लावलेलं, हा सगळा कंपनीचाच एरिया आहे. माझी मोठी बहीण गावाकडून आली होती म्हणून मी तिला भेटायला जायचं ठरवलं. तसं आज माझा सुट्टीचा दिवस होता आणि अशा प्रकारे मी इथे ते आले होते म्हणून मी पण टाटा मोटर्सचं इथे खाली शोरूम आहे तिथे मी आले आणि वरती ते मशीन वगैरे बन तिथे असतात, तर त्यांचा डेमो आम्ही आज बघणार होतो म्हणून मी वरती जात होते. इथे जे शोरूम आम्ही ज्या शोरूममध्ये आलो होतो ते आहे यंत्रक्रांतीचं शोरूम. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स वगैरे बनवल्या जातात आणि ते डिस्पॅच करतात. तर म्हणून आम्ही ते मशीन बघायला आलो होतो. खूप दिवसानंतर माझ्या मोठ्या बहिणीची माझी भेट होणार होती, म्हणजे महिन्यानंतर वगैरे. तसं मी गावाला जाऊन तिला, ही आहे माझी मोठी ताई आणि ते गावाकडे त्याचा बिझनेस वगैरे करतात, भाकरी बनवण्याचा वगैरे. हे आम्ही मशीन बघायला आलो होतो. ते गावाकडे भाकरीचा वगैरे, कुरडई मशीन, पापड मशीन याचा बिझनेस करतात, म्हणून त्यांना हे मशीन बघायचं होतं, म्हणून आम्ही इथे आलो होतो.
हे आहे यंत्रक्रांतीचं त्यांची कंपनी, जे ते इथे मशीन वगैरे ठेवतात आणि अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे असे डेमो करून दाखवतात. जर एखाद्याला व्यवसाय वगैरे करायचा असेल किंवा त्यांना तर या शोरूमला नक्कीच भेट देऊ शकता. इथे अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स वगैरे अवेलेबल असतात. त्यांनी आम्हाला खूप प्रकारे खूप छान प्रकारे असा डेमो वगैरे दिला आणि यांचे हे जे मी दाखवत आहे ते वेफर्स वगैरे बनवण्याचे मशीन्स, हे आहे बटाटा वेफर्स बनवण्याचे मशीन आणि अशा प्रकारे वेगवेगळे चकली, कुरडई, अशा प्रकारचे भाकरीचं मशीन, ह्या वेगवेगळ्या मशीन हे सप्लाय करतात. ह्या खूप सगळ्या मशीन ते तिथे ते बनवून बनवतात आणि मग ते आणि जर मशीनमध्ये काही बिघाड असेल तर ते स्वतः डेमोसुद्धा देतात. अशा प्रकारे ह्या आम्हाला सांगत होते, यांचे असे मशीन असतात म्हणून आम्ही इथे आलो होतो. जर एखाद्याला गावाकडे अशा प्रकारचा व्यवसाय वगैरे सुरू करायचा असेल तर नक्कीच तुम्ही पुणे येथे हे ऑफिस जे आहे ते टाटा मोटर्स शोरूमच्या वरतीच यांचा हे शॉप आहे आणि इथे तुम्ही नक्कीच विजिट करू शकता.
नाही का ते वेगळं असतंय, सोलायचं वेगळं असतंय. ते आपण सोलून टाकावं लागत असेल.
एखाद्याला गावामध्ये व्य कोणत्याही व्यवसायाची सुरुवात वगैरे करायची असेल तर इथून नक्कीच आपण छोट्या मोठ्या व्यवसायाची सुरुवात करू शकतो. ते आम्हाला मशीनचं ओपनिंग करून वगैरे दाखवत होते, कारण माझ्या मोठ्या बहिणीने मशीन वगैरे घेतले होते, पण त्यांना त्यांचा डेमो वगैरे माहिती नव्हता, म्हणून ते मशीनचा डेमो बघण्यासाठी इथंपर्यंत आले होते. तसं त्यांचं हेच महत्त्वाचं काम होतं, म्हणून आम्ही मी पण त्यांना भेटायला इथेच जायचं ठरवलं. त्यांना तसा वेळ नव्हता म्हणून ती जे आहेत त्यांचे ऑफिसमधले हे दाखवत होते आम्हाला. आणि ते जे आत्ता ओपन करत आहेत ती आहे एका मोठ्या तेलाची कढाई, जी जी म्हणजे कुरडई वगैरे बनवतात तर त्यामध्ये जे किंवा चकली बनवून देतात तर चकली डायरेक्ट त्याच्यामध्ये तळण्यासाठी वगैरे जे तेल ठेवलं जातं आणि त्याप्रकारे या कढईचा ते उपयोग करू शकतात त्या मशीनसोबत. याच्यामध्ये तेल वगैरे टाकलं जातं आणि ते कढईचं टेम्परेचर वगैरे ते आपण सेट करू शकतो. अशा प्रकारे त्यांनी हे आम्हाला ओपन करून दाखवलं आणि ते त्यांची सोबतच शेगडी आणि ही कढाई अशी वेगळं हे असतं. आणि जर तुम्हाला मशीन वगैरे घ्यायचं तर ते वेगळं असतं. जर हे घ्यायचं की नाही ही कढाई तर ही आपल्या आप म्हणजे वेगळं घ्यावं लागतं जर घ्यायचं आहे तर. हे
या साईडनं हे टेम्परेचरसाठी दिलं, हे ऑन ऑफ
मशीनसोबत हे नाही आहेत.
इकडे नळ आहे, तुम्ही डायरेक्ट इथंच धुवायचं.
घासायचं, हे ओपन केलं तो बाहेर.
ते आम्हाला दाखवत होते की मशीन चालू वगैरे कसं करायचं आणि तेल वगैरे कशा प्रकारे त्यामध्ये बसतं. याच्यामधून तेल टाकल्यानंतर काही तेल जे ते ओपन करून दाखवत होते ते आतमधला जो कॉईल होता त्याच्यामुळे ते तेल हीट होतं आणि जे त्यांनी आत्ता ओपन केलं आहे त्याच्यामध्ये पण आपलं तेल राहतं आणि त्या आपण तिथून शेगडी चालू केल्यानंतर त्याचं टेम्परेचर तशा प्रकारे सेट होतं आणि जे टेम्परेचर आपल्याला ठेवायचं आहे तो आपण मशीनसोबत ठेवू शकतो आणि आपल्याला चकली बनवण्यासोबत ती तळूनसुद्धा भेटते.
त्याला एस एस ए जायचं वगैरे
अशा प्रकारे एखाद्याला छोटा मोठा व्यवसाय चालू करायचा असेल तर नक्कीच तुम्ही यंत्रक्रांती म्हणून हे जे यांचं शोरूम आहे त्याला भेट देऊ शकता आणि इथे चांगल्या प्रकारे डेमो वगैरे दाखवतात.
नाही, आता आम्ही जे तळतो ना लोखंडी, ते आमच्याकडे
त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे हे दाखवलं,
जास्त प्रमाणात.
कारण असे मशीन घ्यायचे म्हटल्यानंतर हे पुणे, सोलापूर अशाच ठिकाणी भेटतात, गावाकडे वगैरे हे भेटत नाहीत.
नंतर कॉईल गेलं तर मार्केटमध्ये अवेलेबल.
म्हणून माझी मोठी बहीण वगैरे हे गावाकडून हे मशीन बघायला आले होते.
चांगल्या.
अशा प्रकारे आम्ही मशीनचा वगैरे डेमो बघितला आणि जे मशीन आम्हाला घ्यायचं होतं ते त्यांनी गावाकडे आम्हाला कुरिअर वगैरे करून दिलं आणि आम्ही तिथून निघालो. अशा प्रकारे ज्यांना एखाद्याला मशीन वगैरे घ्यायचं आहे तर त्यांनी नक्कीच या शॉपला व्हिजिट करू शकता. धन्यवाद.